पैप बसवण्यासाठी हे ऑइल मी गरम करतोय. इथे काल सुबावळीची झाडे तोडलेली होती. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळी आज दिवस एकदम छान उगवलेला आहे, ऊन छान पडलेलं आहे, थंडीत हे ऊन एकदम मस्त वाटतंय. आणि आता आज जे आहे ते गहू जो आहे तो औषध आणलेलं ते फवारून घ्यायचं आहे. शिवाय बोरच्या जवळ जे मका पेरलेली होती तर त्या ठिकाणी आता एक भाजीपाला काहीतरी करावा घरगुती, म्हणजे आपल्याला घरच्या घरी काहीतरी व्हावं असं एक नियोजन आहे. बघूया आज सर्व जे काही तिथलं जे शेत आहे तर ते व्यवस्थित कुळवून वगैरे ट्रॅक्टरनं घेऊया आणि बघूया, विचार करूया तिथं कुठली भाजी लावावी. तुम्ही पण सांगा कोणती कोणती भाजी लावू लावावी, म्हणजे जेणेकरून आपल्याला घरच्या घरी सेंद्रिय पद्धतीची आणि केमिकल विना केमिकलची अशा पद्धतीची भाजी खायला मिळेल. तुम्हीही कमेंटमध्ये सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. बदामची सर्व पाने जे आहेत ते गळून पडलेले आहेत बघा, आणि आता नवीन पानं फुटत आहे. एक आठवड्यात बघा हा बदाम एकदम बहरलेला दिसेल. हा पक्षी बदामावर येऊन बसलेला आहे, मस्त आहे बघा. असे शेंडे फुटलेले आहेत बदामाचे. आणि आता बघा आठवड्यामध्ये हा बदाम कसा दिसतो, आज कसा दिसतोय आणि एक आठवड्यात कसा दिसतोय बघा. हा गोट्यावरचा बदाम आहे. आजच्या जेवणामध्ये आहे मेथीची भाजी, चपाती, भात, डाळ. सध्या ही जी पाईपलाईन आहे ती इकडे जे गहू दिसतोय ह्या बाजूला चालू आहे आणि ह्या बाजूला नाही, कारण ह्या ठिकाणी इथं जी टी आहे ह्या टी इथं मोडलेली आहे झाडं तोडताना, आणि इथून इकडं जोडायचं आहे. त्यासाठी हा पाईप जो आहे तो बसून होता विहिरीमध्ये, तर हा पाईप आता काढलेला आहे. तर या ठिकाणी हा जो पाईप आहे या ठिकाणी कट करायचा आणि त्याला इथला जो फ्रेंच आहे बघा इथं आहे तो हा फ्रेंच जोडायचा आणि मग या ठिकाणी जोडून इकडं वर पाणी आपल्याला चालू करायचं आहे बोरकडल्या साईडला, म्हणजे इकडं चारा वैरण वगैरे जे आहे शेळ्यांना, तर त्यासाठी हे जोडायचं आहे.
पैप बसवण्यासाठी हे ऑइल मी गरम करतो. हे ऑइल इथंच होतं, गेल्या वेळेस आपण इथला एक पैप हे करून ह्याला जोडलेला होता. तर आता ऑइल ठेवलेला आहे गरम करून, हा पैप जोडतो म्हणजे काय जाम बसतोय पैप. इथे काल सुबावळीची झाडे तोडलेली होती, तर इथं थोडा वेळ शेळ्या सोडलेल्या आहेत, म्हणजे त्यांचे पाय पण मोकळे होतात आणि जगतात पण त्या शेळ्या. नंतर लगेच गोट्यामध्ये इथं जवळच आहे, घेऊन जायचं. उस्मानाबादी शेळीचं हे एक वैशिष्ट्य म्हणजे यांना फिरवावं लागतं, थोडं का होईना फिरवलं तरच त्या पाणी पितात आणि जगतात, चांगले व्यवस्थित राहतात, नाहीतर मग लगेच मर चालू होते त्यांच्यामध्ये. हे वैशिष्ट्य आहे उस्मानाबादी शेळ्यांचं. त्याच्यामुळं पूर्ण बंदिस्त उस्मानाबादी शेळीपालन हे होऊ शकत नाही, अर्धबंदिस्त होऊ शकतं. बाकी इतर शेळ्या ज्या असतात आफ्रिकन बोर वगैरे, तर त्या एक वेळेस बंदिस्त होऊ शकतात, किंवा ह्यासुद्धा शेळ्या बंदिस्त आपण करू शकतो. जे ते छोटे छोटे करडं दिसतात ना, त्यांना जर आपण बाहेर न फिरवता डायरेक्ट जर जन्मल्यापासून जर त्यांना बंदिस्त बनवलं तर मग त्यांना ती सवय लागते आणि मग त्याच्यातून ते बंदिस्त होऊ शकतात. परंतु अशा शेळ्या, मोठ्या ज्या शेळ्या आहेत, अशा शेळ्या जर समजा बाजारातून विकत आणल्या आणि त्यांना जर बंदिस्त करायचं म्हटलं तर त्या बंदिस्त होत नाहीत. आणि त्याच्यामुळंच जे फाईल वगैरे केल्या जातात किंवा जे आपण बँकेच्या ह्याच्यातून ज्या योजनेमधून वगैरे शेळ्या मिळतात ना, त्या शेळ्या न टिकण्याचं किंवा ते शेळीपालन न यशस्वी न होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की तिथं काय करतात की आपल्याला सांगितलं जातं, म्हणजे समजा आपली फाईल जर मंजूर झाली शेळ्यांची आणि फाईल मंजूर झाल्यानंतर आपण जर शेळ्या घ्यायचं म्हटलं तर ते एक दाखवून देतात की ह्या ठिकाणापासून तुम्हाला शेळ्या घ्याव्या लागतील किंवा ह्या व्यापाऱ्यापासून शेळ्या घ्याव्या लागतील, कारण त्यांचं त्यांचं टायअप झालेलं असतं, करार झालेलं असतात त्यांचे ते शेळ्या पुरवण्याचे वगैरे. आणि मग त्यांना असं हे केलं जातं की त्यांच्याकडून शेळ्या तुम्ही घेतल्या जाव्या. आणि मग समजा एखाद्याची फाईल आता मंजूर झालेली आहे आणि तो शेळ्या घेणार आहे की लगेच त्या व्यापाऱ्याला वगैरे कळवलं जातं की आता शेळ्या लागणार आहेत एवढ्या पन्नास शंभर काही शेळ्या लागणार आहेत, आणि तो लगेच असं बाजारामध्ये जातो आणि कुठल्या पण शेळ्या उचलतो, कुठल्या पण शेळ्या उचलतो, कारण त्याला भरती करून द्यायचं असतं त्याच्या करारानुसार पन्नास शंभर काही शेळ्या असतील ते. आणि त्यांना म्हणजे काहीतरी मिठाचं पाणी वगैरे पाजलं जातं जेणेकरून त्यांचं वजन वाढावं आणि वजनावर त्या शेळ्या विकल्या जातात ना. आणि आहे अशा बाजारातल्या शेळ्या आणून लगेच तिथं त्या ऑफिसला किंवा जिथं आपल्याला खरेदी करायला सांगितलेलं आहे त्या ठिकाणी नेऊन उभा केल्या जातात आणि त्याच त्या शेतकऱ्यांना किंवा व्यावसायिकांना पुरवल्या जातात. आणि मग आपण काय करतो की त्या शेळ्या घेऊन डायरेक्ट त्यांना बंदिस्त बनवतो आणि डायरेक्ट बंदिस्त बनवल्यामुळं काय होतं का त्यांना सवय नसते बंदिस्तची आणि मग त्याच्यात घुटमळून घुटमळून त्या शेळ्या अवघ्या पंधरा दिवसामध्ये एक महिन्यामध्ये इतक्या खराब होतात की अक्षरशः जर पाच हजारला शेळी आपल्याला ती जर बसलेली असेल तर त्यावेळेस एक महिन्यानं जर आपल्याला विकायचं म्हटलं तर हजार बाराशे रुपयाला पण त्याला कोणी घेत नाही, इतक्या खराब त्या शेळ्या होतात आणि काही काही शेळ्या मरून मरून पण जातात. तर अशा पद्धतीचं जे शेळीपालन आहे ते यशस्वी न होण्याचं कारण हे आहे. त्याच्यामुळं आपण जर शेळ्या आपल्याला घ्यायच्या असतील तर एकतर आपण आपल्या मर्जीनं शेळ्या घ्यायच्या, त्यांना म्हणायचं की बाबा आम्हाला असं तुम्ही कुठल्या तरी शेळ्या दाखवून देता ते नाही, तर आम्ही आमच्या मनानं शेळ्या घेणार, अशा पद्धतीनं त्यांना अर्ज करायचा आपण. आणि तशी आपल्याला परवानगी आहे, कारण आम्हीसुद्धा सुरुवातीला ज्यावेळेस शेळीपालन करायचं होतं त्यावेळेस आमची पण फाईल मंजूर झालेली आणि मग आम्हाला एक ठिकाणाहून शेळ्या घ्या म्हणून सांगितलं होतं, परंतु आम्ही त्यांना अर्ज केला की आम्ही आमच्या मनाने आम्ही बाजारातून जिथं आम्हाला पाहिजे त्या ठिकाणी आम्ही खरेदी करणार, तुम्हाला फक्त दाखले आणून आम्ही देणार, असा अर्ज केला. मग त्यांनी तो अर्ज मंजूर केला आणि मग आम्ही बाजारातून निवडक शेळ्या खरेदी केल्या होत्या त्यावेळेस. परंतु बंदिस्त करण्याचा प्रयत्न मी सुरुवातीला केला उस्मानाबादी शेळ्यांना, पण ह्या बंदिस्त होत नाहीत हे ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं त्यावेळेस ह्यांना एक तास का होईना परंतु बाहेर फिरवलं जातं आहे आणि फिरवल्यामुळे ह्या व्यवस्थित राहतात आणि उत्पन्न पण ह्याचं आपल्याला मिळतं. जर नाही फिरवलं तर होणार नाही. जर तुम्हालाही बंदिस्त शेळीपालन करायचं असेल, उस्मानाबादी शेळीपालन, तर तर तुम्हाला त्या अर्धबंदिस्त कराव्या लागतील किंवा अशी करडं छोटी छोटी करडं काही जी करडं आहेत छोटी छोटी अशी करडं घ्यायची आणि मग ती बंदिस्त करायची. पूर्ण मोठ्या शेळ्या अजिबात घेऊ नका. करडं घेऊन त्यांना बंदिस्त करून भले एक सहा महिने एक वर्ष लेट जाऊ द्या, परंतु अशा करडं घेऊनच तुम्ही त्या शेळ्या बंदिस्त करा आणि मगच त्याचं उत्पन्न तुम्हाला चांगल्या पद्धतीनं भेटू शकतं.